खावा आता, आता खावा, आगरी कोली खावा. सुपर.
बंद पडली.
नाही,
बंद हो गया.
गाईज, आम्ही आलोय राईड करून.
सुखरूप पोचलोय आम्ही. ही बघा डेंजर डॉन बघा गाईज. Thank you भाऊ.
Thank आपकी लगा
सो हे गाईज, आम्ही आलोय अलिबागला आणि आम्ही अडकलोय मधोमध्ये बघा.
अलीबाग नहीं, गोवा.
आता आमचं काय होणार?
ऐसा बोर्ड तीन है उसके पास
ओ my God,
हा क्या
और ऐसा आठ नौ दस है.
ये पेट्रोलचा हे बघ, इसके पास पेट्रोल आहे.
पेट्रोल बघा, पेट्रोल बघा किती आहे. भावाने टाकलंच नव्हतं एवढं पेट्रोल अजून.
बोट बंद होईपर्यंत टाकलं नाही आणि आम्ही अडकलोय आता मध्ये.
आज मोनू जाइए बाहर ना बे.
पता है ना, जहाँ चाहे ना जाए.
तो सही कौन मतलब ना
मधोमध अडकलोय काय आम्ही बघा. पेट्रोल भरतोय आपला भाऊ.
ये सुनावत है बे, हम खाली तो पूछे ना
अबे बे जहाँ चाहे ना जाए, हम कहाँ की सुनाए.
बोट हलते पाण्याने.
जहाँ
मदतीला आलेली आमची बोट अजून आमच्या सोबतच आहे इथे.
अभी जा राउंड लेके हम यार
महालक्ष्मी
जाला केव्हा मी बाटी.
खूप भारी आहे बोट महालक्ष्मी.
और पहले हम किसी जात रहे हैं एक राउंड बस एक
हाँ
बघा आमचं आता काय होणार. आणि आम्हाला बोट घ्यायला आली बघा, मागे बघू शकता ही बोट आम्हाला घ्यायला आली आहे.
ती पार्कच होत नाहीये, किती वेळ झाला.
आमच्या गाडीतलं पेट्रोल संपलंय बघा, गाडी चालू करतात.
ओ finally finally,
हे बघा आली आली, आता आम्हाला घ्यायला आली. आता आम्ही गाडीमध्ये बसणार आहे आणि जाणार आहे.
oh my god, बाबू चल पटकन.
चलो चलो चलो, सावकाश जा मॅडम. काय नको.
सो गाईज आता आम्ही आलोय इकडे.
तुला ना तो दो मिनिट बाद देता है.
नहीं चल पहले पहले राउंड मार, पहले राउंड मार उसके बाद आए.
हो
सो
आलो आहे आम्ही छोट्या बोटीतून मोठ्या बोटीत.
आता आम्ही जाणार आहे वरती गाईज.
फिर मोबाइल
ना मोबाइल
माझं हे दाखव ना बाबू, मी आज स्टाईल करून आले इकडे बघा,
बजा बेगाना बजा.
मी हे स्टाईल करून आले.
पक्का वगैरे करू नकोस.
हा?
इकडे
ते बाबू इकडे बस ना.
इकडे बरोबर चांगला येतोय का व्हिडिओ?
यांनी यांनी त्यांची बोट का सोडली?
चलो सर,
पायात घालायचं.
इसमें डालो पैर.
थांब एक मिनिट. तीन राईड केल्या गाईज आम्ही अलिबागमध्ये आणि आता एकदम मधोमध आलो आम्ही, एकदम मधोमध समुद्राच्या.
ओ my गॉड,
हे तीन जण आमचे साथी आहेत आणि ही स्नेहल.
आमचा जीव आता यांच्या हातात आहे. अजून आज चाललोय बाबू आपण, अजून आज चाललोय.
गाईज अजून आतमध्ये जाणार, एकदम पुढे जाणार, एकदम पुढे. खूप समुद्राच्या एकदम मधोमध पण नाही बोलू शकत, एकदम पुढे जाणार आहे आम्ही. हे बघा तुम्हाला दाखवतो मी बोट, बोटचा नजारा.
Driver बघा कसले भारी आहेत. बोट बघा कसे होते गाय.
ए पॅराशूट पण आपलं सुरू होतंय बाबू, इकडे कर.
बोट हे बघा काय, हे बघा हे बघा हे बघा चाललंय. ह्याच्यामध्ये आम्ही आता लटकणार आहे दोघं पण.
चलो आ जाओ सर,
बाबू चल. हा चालला आता पॅराशूट रायडिंगला.
क्रॉस कर क्रॉस.
बैठो बैठो,
अरे बाप हा.
आडवा.
आगे निकलो।
सो गाईज
हा चाललाय आता पॅराशूट रायडिंगला आणि आम्ही आम्ही दोघं जाणार आहेत ऍक्च्युली.
मी दोघं पण जाणार आहे
<laughs>
गाडी. ये खतर
गाईज, आम्ही आलोय राईड करून.
सुखरूप पोचलोय आम्ही बोटीमध्ये. आता आम्हाला परत ते लोक बीचवर घेऊन जाणार. खतरनाक राईड होते गाईज.
खतरनाक.
व्हिडिओ तुम्ही बघितली तर असेलच. हीच एकटी एन्जॉय करत होती.
हो,
मी फुल घाबरलो होतो,
याची वाट लागली होती.
वाट लागली होती माझी वाट.
येस,
काय समुद्राच्या मधोमध एकदम आलो आम्ही.
खूप एन्जॉय केला, खूप.
खूप कुठे बसले बघा, काय भीती भीती हिला काय वाटत नाही. ओ हिरोईन, हा आमचा भाऊ आहे आम्हाला सेफ्टी गार्ड. <laughs> काय फायनली बोट चालू झाली आणि आम्ही चाललोय परत बीच वरती.
येस,
भावाने पेट्रोल भरलंय आणि ती आम्हाला आली, ती राहिली तिकडेच. खूप एन्जॉय केला काय, खूप एन्जॉय. अजून आम्ही अजून अर्धा दिवस आहे आमच्याकडे, आ, खूप एन्जॉय करणार. काल आलो होतो आम्ही. उतर उतर ये लवकर चल. आता उतरलोय काय आम्ही, आलोय बीच वरती.
बाय झालं. आमचे फ्रेंड्स कुठे गेले काय
उंट बघा, बहुतेक तिकडे असेल.
दिसलाच नाही यावेळेला का दिसला ना म्हणून.
जेला कुठे गेला आमचा मित्र, ज्याने सर्व अरेंजमेंट केली आमची.
काही आमचं हे द्यायचं राहिलं होतं, आम्ही विसरलो होतो.
जास्त एक्साइटमेंट मध्ये या भावाने खूप मदत केली.
येस,
Thank you bye, फिर से आएंगे.
शुभमला पण सांग thank you. आणि thank you बोललेलो आहोत आणि आम्ही फायनली बीचवर आलेलो आहोत.
दोन मिनिटं. अरे भाई देखो कसं बसायचं इधर बीच में. हा
बाबा मला खूप भीती वाटते.
हे पकडायचं बरं का जोरात. बस बस.
ए दिप्या, ए दिप्या, जा बोल.